हे हे कोण ठरवणार मान अपमान? ह्या लोकांनी गेल्या तीन चार पाच वर्षामध्ये Mumbai चा मराठी माणसाचा, आमच्या दैवतांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान केलाय त्याबद्दल माफी मागतायत. फडणवीसांनी माफी मागितली मागितली का माफी? एक लक्षात घ्या, माझं विधान काय होतं, आम्हाला भीती वाटते ज्या पद्धतीनं गुजरातचं व्यापारी मंडळ भाजपचं maharashtra च्या राजधानीवर सातत्यानं हल्ले करताय, Mumbai ओरबडण्याचा त्यांचा जो एक डाव सुरू आहे, Mumbai तल्या सगळ्या उत्तम आणि चांगल्या गोष्टी गुजरातला न्यायच्या, उद्योग असेल, व्यापार असेल, इंटरनॅशनल फिनान्स सेंटर असेल म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र असेल, आमच्या जमीन, आमच्या जुमले, आमची प्रतिष्ठा, हा हे सगळं तोडायचं हे फक्त गुजराती व्यापार मंडळाच्या फायद्यासाठी. त्यांनी Shiv Sena ही त्यासाठीच तोडली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसही त्यासाठीच तोडली की गुजराती व्यापार मंडळाचा फायदा व्हावा म्हणून अहमदाबादच्या. त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटते, जे जे वैभवाचं, जे जे प्रतिष्ठेचं आहे Mumbai तलं, ते सगळं जर हे उरबडून घेणार असतील, नेणार असतील गुजरातला, तर काल देशाचे गृहमंत्री अमित शाह लालबागच्या राजाला दर्शनासाठी आले. आम्हाला भीती वाटली हे पुढल्या वर्षी लालबागचा राजा अहमदाबादला किंवा गुजरातला तर घेऊन जाणार नाहीत ना. ही लोकांच्या मनातली भीती. अमित शाह इतके वेळा आले Mumbai त, आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का? गेल्या वर्षी आले होते, त्याच्या आधी आले होते, त्याच्या आधी आले होते, पण आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का? पण आता हे भय वाढलेलं आहे, हे Mumbai तून काहीही उचलून नेऊ शकतात सत्तेच्या बळावर. त्याच्यामुळे आम्हाला लालबागच्या राजाचे आम्ही भक्त आहोत, श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या संदर्भात आमच्या मनात ज्या शंका आल्या, ही सगळी झुंड आलेली आहे, ही झुंड आमच्या लालबागच्या राजा संदर्भात काही वेगळा निर्णय घेतला, कारण लालबागचा राजा ही <clears throat> शान आणि प्रतिष्ठा, जगभरातून लोक येतात. हा श्रीमंतीविषयी सोडून द्या, परवा कोणीतरी सतरा कोटीचा मुकुट दिला, सोनं दिला देवाला देतात म्हणून तो देव नाही, लाखो श्रद्धाळू तिकडे येतात म्हणून तो देव आहे. आणि हे भाग्य Mumbai तल्या दैवतांना मिळत आहे, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखत असेल त्याच्यामुळे देवच पळवायचे, काही होऊ शकतं. पण लक्षात घ्या, एकशे पाच, आता काल ते काय म्हणाले की बॉम्बेचं Mumbai करण्यामागे त्यांचं योगदान आहे. मग आम्ही काय गोट्या खेळत होतो? Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा इतक्या वर्ष बॉम्बेचं Mumbai व्हायलाच पाहिजे, पाट्या मराठीत व्हायलाच पाहिजे, ही जी आंदोलनं पन्नास वर्षापासून आम्ही केली सर्व स्तरावर, आमच्या काही इतर पक्षातल्या सहकाऱ्यांनी हा विषय कोर्टात नेला, हा विषय कोण, त्यात आमचे राम नाईक सुद्धा होते, पी बी सामंत होते, अनेक लोक होते याच्यामध्ये, या लढाईमध्ये सगळ्या पक्षाचे. आणि तुम्ही Mumbai ला येता आणि बॉम्बेचं Mumbai मी केलं म्हणून सांगता, लोक काय विश्वास ठेवतील? आणि भारतीय जनता पक्ष लोक टाळ्या वाजवत आहेत मूर्खासारखे. एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानातून ही Mumbai निर्माण झाली आहे. हुतात्मे मराठी होते. आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा हल्ला होईल Mumbai वर तेव्हा असंख्य हुतात्मे देण्याची क्षमता आजही या maharashtra त आणि शिवसेनेमध्ये आहे. असली शिवसेनेत, तुमच्या ढोंगी शिवसेनेत नाही, तुमच्या बगलेतल्या, बरं का, ती Shiv Sena नाही, ते लाचार आहेत तुमचे. पण आमच्या शिवसेनेमध्ये अजूनही Mumbai आणि मराठी माणसासाठी बलिदान करण्याची तयारी आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
सर, शिंदे गुट आप पर लगातार मुस्लिम तुष्टिकरण का आरोप लगाता है, लेकिन अब उन्हीं के विधायक जो मुस्लिम मोहल्लों में बुरखा बांट रहे हैं, नकाब बांट रहे हैं, एक नकाब बांटा है।
हाँ, अभी क्या है, उन, उनके जो चालीस विधायक हैं उनको भी बुरखा बांट रहे हैं. उनको आने वाला चुनाव बुरखा में लड़ना पड़ेगा, क्योंकि लोग जूते मारने वाले हैं उनको. देखो, ये चुनाव जीतने के लिए कुछ भी कर सकते हैं, ढोंगी लोग हैं. हाँ, आप उनकी विधायक बुरखा बांट रही है और वहाँ उनके जो नेता है नरेंद्र मोदी ने बुरखा के खिलाफ जंग छेड़ा था, मालूम है ना? उनके लोगों ने जो स्कूल कॉलेज में जो बच्चियां बुरखा पहनकर जाती थी, हाँ, उन पर हमले किए किए ना, आपको मालूम है ना? मामला हाईकोर्ट सुप्रीम कोर्ट तक चला गया था और आप लोग बुरखा बांट रहे हैं. लेकिन इसका मतलब है आप ढोंगी हैं. आप चुनाव जीतने के लिए किसी भी हद तक जा सकते हो.
सर, इसका अजीत अजीत दादा ने कहा बारामती में।
बारामती अर्धवट अजित पवार.
तर Sanjay Raut यावेळी बोलत होते. अमित शहांच्या Mumbai दौऱ्यावर यावेळी त्यांनी टीका केलेली आहे. लालबागच्या राजाचं आज अमित शाह दर्शन घेणार आहेत, मात्र लालबागचा राजाच ते गुजरातला घेऊन जातील का अशी भीती त्यांनी व्यक्त केली. सोबतच त्यांच्यावर टीका सुद्धा केली आहे.
Zee चोवीस तास.